राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्तानं 40 बाय 80 फूट आकारातील भव्य चित्राद्वारे तब्बल 200 विद्यार्थ्यांनी या राष्ट्रपुरुषांना मानवंदना दिली आहे. देशाच्या जडणघडणीमध्ये मोठे योगदान देणाऱ्या या राष्ट्रपुरुषांना नरे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे अनोखी मानवंदना देण्यात आली आहे. संस्थेच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात 20 बाय 40 फूट आकारातील दोन भव्य चित्रे काढण्यात आली होती. याकरता मागील एका आठवड्यापासून 200 विद्यार्थी तयारी करीत होते. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी याकरता विशेष मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात या राष्ट्रपुरुषांनी केलेले कार्य आजच्या पिढीपर्यंत पोहोचावे याकरता हा उपक्रम राबवण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्ताने वेगळा उपक्रम व्हावा या संकल्पनेतून उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. 40 बाय 80 फूट आकारात दोन भव्य चित्रे साकारण्याकरता त्या चित्रांचे वेगवेगळे प्रत्येकी 50 भाग करण्यात आले आणि नंतर ते एकमेकांना जोडण्यात आले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात.